Hi everyone, welcome to Sarika's recipe. तर फ्रेंड्स, आज मी तुमच्यासोबत पनीरची भाजी कशी बनवायची तो व्हिडिओ शेअर करणार आहे. तर चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे सर्वात आधी मी एका पॅनमध्ये दोन चमचे तेल गरम करून घेतले आहे. यामध्ये मी दोनशे ग्रॅम पनीरचे पीसेस करून घेतलेले आहे. तर ते पीसेस आपण याच्यावरती व्यवस्थित असे लाल गोल्डन रंग येईपर्यंत आपल्याला ह्याला तेलावरती परतून घ्यायचं आहे. तर आपल्याला स्लो गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो फ्लेमवरती आपल्याला पनीरला गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर आपले पनीरचे पीसेस इथे चांगले रेडी झाले आहे परतून. तर आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर आपण या सर्व पनीरच्या पीसेसला एक प्लेटमध्ये काढून घेतो आहे बाजूला. तर यामध्ये आपल्याला या उरलेल्या तेलामध्येच आपल्याला एक मोठा आकाराचा कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. ते या तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, कांद्याला आपल्याला चांगला गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर इथे आपला कांदा रेडी झाला आहे. तो चांगला गोल्डन रंगावरती असा व्यवस्थित असा तळून झालेला आहे. तर आपल्याला इथे यामध्ये तर इथे आपल्याला ॲड करायचा आहे एक मोठा बारीक चिरून घेतलेला टोमॅटो. टोमॅटोला आपल्याला व्यवस्थित असं भाजायचं आहे या कांद्यामध्ये. आता याच्यामध्ये आपण ॲड करूयात लसूण, पाच ते सात लसूणच्या पाकळ्या. व्यवस्थित असं सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपण ॲड करूया यामध्ये एक इंच आल्याचा तुकडा. याला व्यवस्थित असं आपल्याला या तेलावरती परतून घ्यायचं आहे. टोमॅटो आपल्याला थोडासा मऊसर असा यामध्ये शिजवून घ्यायचा आहे. तर आपल्याला ह्या चारही ज्या इन्ग्रेडियंट्स आहे आपल्या चारही आलं, लसूण आणि टोमॅटो आणि कांदा याला व्यवस्थित असं तेलावरती परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत कांदा टोमॅटोमधून तेल बाहेर पडत नाही तोपर्यंत आपल्याला याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. तर इथं आपलं कांदा टोमॅटो हे व्यवस्थित असं भाजून झालेलं आहे. तर याला आपण आता थंड होण्यासाठी मिक्सरच्या बाउल जारमध्ये काढून घेऊयात. तर ह्या उरलेल्या तेलामध्येच कढईतल्या आपल्याला एक चमचा अजून तेल ॲड करायचं आहे आणि जो मसाला आपण बाजूला भाज भाजून घेतला होता त्याला व्यवस्थित असं मिक्सरला त्याची प्युरी करून घेतलेली आहे. तर ती पेस्ट आपल्याला या कढईतल्या गरम तेलामध्ये ओतायची आहे. तर आपल्याला हा मसाला पुन्हा एकदा व्यवस्थित असं या तेलावरती भाजून घ्यायचा आहे. तर या स्टेजला आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत एक चमचा हळद पावडर, एक चमचा धना पावडर आणि यामध्ये आता आपण ॲड करणार आहे पनीर मसाला. हा मसाला मी बाहेरून आणलेला आहे, जो बाजारात मिळतो आरामात पनीर मसाला. तर हा मसाला मी इथे ॲड केला आहे. चवीपुरतं घरचं आपलं बनवलेलं लाल तिखट. आता यामध्ये आपण याला बा व्यवस्थित असं भाजण्यासाठी थोडंसं मिक्सरचं जे भांडं धुवून घेतलेलं पाणी आहे त्या ते ते आपण यामध्ये ॲड करू. तर आपण आता हा मसाला व्यवस्थित असं भाजून घेणार आहोत पुन्हा एकदा. तर पाणी थोडंसं कमी पडले म्हणून मी ते थोडंसं अजून पाणी ॲड करते यामध्ये. तर आपल्याला हा मसाला पुन्हा एकदा तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम थोडीशी मीडियमच ठेवायची आहे इथे आपल्याला. तर आता आपण यामध्ये ॲड करूयात एक चमचा चवीपुरतं मीठ ॲड करणार आहोत, केलं आहे. तर आपल्याला हा पुन्हा एकदा मसाला व्यवस्थित भाजायचा आहे. तर ह्या भाजलेल्या मसाल्यामध्ये आता आपल्याला ॲड करायचं आहे पनीरचे पीसेस, जे आपण तेलावरती व्यवस्थित असे परतून घेतले होते ते पनीरचे पीसेस याला इथे आपण ॲड केले आहे. त्याला व्यवस्थित असं मसाल्याने कोट करून घ्यायचं आहे. मसाल्यात ते तेल आणि जो मसाला आहे आणि पनीरचे तुकडे याला व्यवस्थित असं पुन्हा एकदा एक मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर आपलं व्यवस्थित इथं परतून झालेलं आहे. तर इथे मी कोमट पाणी केलेलं आहे. तुम्हाला ग्रेव्ही किती पाहिजे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी ॲड करा. मला इथे याची ग्रेव्ही जरा कमीच हवी आहे, तर म्हणून मी इथे एक ते दीडच ग्लास पाणी ओतलं आहे, ते पण कोमट पाणी करून मी ओतलं आहे. तर आता आपण याला एक उकळी काढून घेऊयात. तर बघा छानशी उकळी आलेली आहे आपल्या ह्या भाजीला. तर इथे आता आपण ॲड करूयात थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. तर फ्रेंड्स, आपली पनीरची भाजी तयार आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट्स बॉक्समध्ये जरूर कमेंट करा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. तर याला आपण एक सर्विंग बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तर आपली रेडी आहे पनीरची भाजी, मसाला पनीर भाजी. तर फ्रेंड्स बाय बाय, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.